solapur मध्ये rahul gandhi आणि praniti shinde सुद्धा वंचितनं आंदोलन केलं आणि rahul gandhi आरक्षण विरोधी वक्तव्य केल्याचा दावा सुद्धा या आंदोलनकर्त्यांनी केलाय. मोदी गांधी आरक्षण विरोधी अशा आशयाचे बॅनर झळकले आणि यावेळी solapurच्या खासदार praniti shinde या आरक्षित जागेवरून निवडून आल्या आणि त्यांनी खासदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी आता वंचितकडून करण्यात आली आहे. यावेळी praniti shinde, rahul गांधींविरोधात वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली.
आरक्षित जागेवर आरक्षणवादी लोकांनी याचा जाहीर निषेध करणं हे ठामपणे आणि निश्चितपणे आहे, कारण कालचा काँग्रेस आणि आजचा भाजप हे दोघे एकमेकांचे जहाल आणि मवाळ गटाचे भाऊ आहेत. एक जण छुपा विरोध करतो तर दुसरा जण उघड विरोध करतो. मग गांधी मोदी हे आरक्षण विरोधी आहेत हा नारा वंचितने दिलेला आहे. आरक्षणवाद्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे आणि जे जे आरक्षण संपवण्याच्या ह्याच्यामध्ये काम कटकारस्थान करत आहेत त्यांना या विधानसभेमध्ये त्यांनी जागा दाखवून दिली पाहिजे.